बघा, माझ्याकडील रक्कम दररोज दुप्पट होते. एका महिन्याच्या वीस तारखेला माझ्याकडे दहा हजार रुपये होते, तर त्या महिन्याच्या पंधरा तारखेला माझ्याकडे किती रक्कम होती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. एका महिन्याच्या वीस तारखेला माझ्याकडे असलेली रक्कम, इथं लेकरांनो ही तारीख आणि याला इथं इकडं मांडा रक्कम. महिन्याच्या वीस तारखेला माझ्याकडे असलेली रक्कम प्रश्नामध्ये दर्शवली दहा हजार. आता प्रत्येक दिवसाला माझ्याकडील रक्कम दुप्पट होते, याचा अर्थ एकोणीस तारखेला असलेली याच्याकडील रक्कम किती, यासाठी काय करावं लागेल, याला भागीला दोन करावं लागतील. मग त्याचं उत्तर प्राप्त होईल एकोणीस तारखेला त्याच्याकडे असलेली रक्कम पाच हजार रुपये. आलं लक्षात? अठरा तारखेला त्याच्याकडे असलेली रक्कम किती, रक्कम प्रति दिवसाला दुप्पट होते म्हणून इथं सुद्धा या पाच हजाराला दोन न भागा लागेल. याचा अर्थ या तुमच्या एकोणीस तारखेच्या निमपट रक्कम अठरा तारखेला असेल, वीस तारखेच्या निमपट एकोणीस तारखेला, एकोणीस तारखेच्या निमपट अठरा तारखेला रक्कम असणार, म्हणजे अठरा तारखेची रक्कम किती तर दोन हजार पाचशे रुपये. बरं, सतरा तारखेला त्याच्याकडे असलेली रक्कम किती हा जर प्रश्न मनाशी आम्ही विचारू तर अठरा तारखेच्या निमपट रक्कम करा, म्हणजे भागीला दोन करा, तिथं उत्तर प्राप्त होईल की बाराशे पन्नास रुपये. लक्षात घ्या, म्हणजे सतरा तारखेला त्याच्याकडे बाराशे पन्नास रुपये होते. बरं ठीक आहे सर, सोळा तारखेला त्याच्याकडे असलेली रक्कम ही सतरा तारखेच्या निमपट असेल, म्हणजे साही दोन्ही बारा, सहाशे पंचवीस रुपये असतील त्याला त्याच्याकडे सोळा तारखेला. आम्हाला त्याच्याकडे किंवा माझ्याकडे असलेली पंधरा तारखेला माझ्याकडे असलेली रक्कम किती, तर आता तारीख आली पंधरा, पंधरा तारखेची रक्कम अर्थातच सोळा तारखेच्या निम्म असणार, म्हणजे तीनशे बारा पॉईंट पाच, तीनशे बारा पॉईंट पाच रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तत्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येतो.
संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.